आभारपत्र. आदरणीय डॉक्टर योगेश शिंदे सर, सर्वप्रथम सर्व कुटुंबाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करते. जून दोन हजार तेवीस या महिन्यात दीदीची ट्रीटमेंट चालू झाली आणि अगदी पहिल्याच प्रयत्नात यश आले आणि संपूर्ण कुटुंबाला झालेला आनंद आणि त्या दिवसापासून तुम्हाला भेटून तुमचे आभार मानायचे होते आणि आज तो क्षण आला. तुम्हाला आज बघून खरंच विठ्ठलाचे दर्शन झाले. तुमचे प्रामाणिक प्रयत्न, तुमचा अभ्यास आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने तुम्ही जे कार्य करत आहात ते खूप ग्रेट आहे. कदाचित ते शब्दात व्यक्त करते करता येणे शक्य नाही. आपल्या शहरात तुमच्यासारखे डॉक्टर आहेत याचा खरंच अभिमान वाटत आहे. सोळा एप्रिल दोन हजार चोवीस या तारखेला पहाटे बाळांचा जन्म झाला. अनेक वर्ष या सुखाचा अनुभव घेण्यासाठी आम्ही सर्वच आसुसलेलो होतो. माझ्या माणसांच्या आयुष्यातला दहा वर्षाच्या अपत्य प्राप्तीसाठीचा वनवास दोन हजार चोवीस या वर्षी संपला आणि या दोन पुत्ररत्नांनी आमचे आयुष्य उजळून टाकले. आमच्या कुटुंबाची कथा सफळ सफळ संपूर्ण म्हणूया. तुमचे मनापासून आभार सर. तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून भेटण्याची आणि पत्र वाचण्याची संधी दिली, त्यासाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते.